April 4, April 5,
Oh my God.
April 6 ला
काय?
दिसतंय का हो?
रिझल्ट आमची.
व्यवस्थित?
April 7, April 8, April 9, April 10, April 11, April 12, April 13, April 14,
केवढ्याला आहे तुमच्या exam?
April 6.
हो, दिसतंय का?
नाही कर बाबा. हा बस एप्रिल मामा.
कोण केलेला सांग, कोण केलेला?
हं?
एप्रिल.
दिसतंय.
झालं.
ए.
सिक्सला.
श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ दुपार.
दादू, आपल्याला गावाला जायचं ह्या डेला का?
शुभ दुपार.
बरोबर नको नको.
दादू, बघा, आपल्याला गावाला जायचं ह्या डेला का? हा.
हम्म.
यस. आई,
हं?
14.
आपल्याला गावाला जायचं ह्या डेला.
हं. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ दुपार. परी,
हा.
तुमची स्केल काय लागली इकडं? यांना बोला तिकडं.
ए, इकडे या.
चला मग इथं.
मी ह्याच्यात शोध बाब्या.
श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ दुपार. झाले का दुपारचे जेवण?
बर्गर की बाब्या, इतकं बर्गर होतं ना.
ए,
काय ते मी टाकलं.
झाले का दुपारचे जेवण?
हवा.
कशी गेलो होतो हवा.
Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ दुपार. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रंगपंचमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. साई हाय. हाय, श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा.
साई.
खूप जेवण झाले का सर्वांचे? साई भाऊ नमस्कार, शुभ दुपार. जेवण झाले का तुमचं? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. साई भाऊ, जेवण झालंय का? झाले का सर्वांचे जेवण?
कुठून बघताय? अश्विनी सोमोशी चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. रंगपंचमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. रंग खेळत का नाही?
युवराज हाय
हाय. काय पण हाय, श्री स्वामी समर्थ. अरे आराध्या, नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओज असतात आमचे, नक्की जाऊन बघा. दुपारचे जेवण झाले का? लाईक केलंय कुणीतरी, धन्यवाद. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. रंगपंचमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. झाला का कलर खेळून?
योगेश भाऊ.
योगेश भाऊ हाय, श्री स्वामी समर्थ. योगेश भाऊ श्री स्वामी समर्थ. जेवण झाले का दुपारचे? ashwini somoshi या चॅनलवर स्वागत आहे तुमचं सर्वांचं. असंच सपोर्ट करत राहा.
नवीन कोण कोण कॉमेंट्स करा.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कॉमेंट्स करा तर आम्हाला समजेल कोण कोण आहे. कॉमेंट्स करा तर समजेल आम्हाला कोण कोण.
भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा तरच समजेल कुठून बघताय.
श्यामल हाय ताई. श्यामलताई हाय.
श्यामल ताई हाय, ताई हाय ताई, शुभ दुपार.
झालं दुपारचं जेवण?
दुपारचे जेवण झाले का ताई? ताई दादा दुपारचे जेवण झाले का?
सर्वांना रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
Thanks ताई. अमोल ताई म्हणतात thanks ताई.
धन्यवाद तुमचेच आमच्या चॅनलवर आल्यात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा. कुठनं बघताय ताई तुम्ही? कुठनं बघताय? मी कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी. कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी. तुम्ही कुठून बघताय नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काका आले, धन्यवाद काका, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. काका झाले की जेवण तुमचं? काका जेवण झालं का? काका रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
अशोक कदम.
अशोक कदम हाय, श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काका जेवण झालं का तुमचं? कुठनं बघताय? भरपूर जण आहे, कुठून बघताय? कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. मी कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी. तुम्ही कुठून बघताय? ताई काय बोलत?
ताई, मी मोबाईल बघून बोलतो.
हा हा.
हा हा हा, कसा मी पुण्याचा.
हो काय? चालते चालते. श्री स्वामी समर्थ काका तुम्हाला पण.
शक्ती भाऊ कुठे गेले?
हं?
शक्ती भाऊ कुठे गेले म्हणा?
शक्ती भाऊ, शक्ती भाऊ बोलत असेल. शक्ती भाऊ काय, शक्ती भाऊंचं जेवण झालं का? दिलं का जेवायला शक्ती भाऊला?
अशोक भाऊ म्हणतात, आपल्या विमानाचं तिकीट काढलं का नाही अजून?
हो, काढलंय काढलंय तिकीट. या तिकीट काढलंय. जेवण झाले काय जेवण? शक्तिभाऊंचं झाले काय जेवण? शक्तिभाऊ म्हणत राहते काका जेवायलाच देत नाही.
यश भाऊ हाय.
अ?
यश भाऊ हाय.
यश भाऊ हाय. ताई नमस्कार.
सविता ताई.
सविता ताई नमस्कार. सविता ताई, झाले का जेवण तुमचं दुपारचं?
यांचं पण चॅनल आहे, त्यांचं पण चॅनल आहे सर्वांचं.
सविता ताई, जेवण झालं का? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सविता ढवळे फॅमिली.
हं?
सविता ढवळे फॅमिली.
हो, झाले म्हणते जेवण. धन्यवाद सविता ताई, लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. तुमचं झालं का?
व्हिडिओ.
हो हो, आमचे माझं पण झाले जेवण. जेवण झालं.
आओ आओ ताई, आज दादाने कढीपत्ता दिला.
अहो ताई, आज दादाने दिले. हो हो, काय कडीपत्ता दिलाय काय खाली?
कढीपत्ता दिला.
काकांनी फक्त कडीपत्ता दिला का शक्ती भाऊंना? का हो काका असं केलं? शक्ती भाऊंना पण द्या जा खायला, म्हणजे तो तुमच्या संग काम करेन बरोबर. काकांची सकाळची लाईव्ह बघितली होती मी कालची पोह्यांची. काकांनी साखर, मला पण काका पोह्यामध्ये साखर टाकलेली आवडते मला पण. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा.
हा, काय म्हणजे?
व्हिडिओ कसे वाटतायत तेही सांगा. काय या
या नंतर लाईव्हवर लिंबू.
तर लाईव्हवर. हो हो हो, लिंबू हो, चालते चालते. लिंबू ज्यूस करणार आहे का? चालते चालतं, लिंबू सरबत प्यायला येऊ. किती वाजता काका? काका किती वाजता? 4 वाजता घेणार आहे का? धन्यवाद काका आल्याबद्दल. सविताताई नमस्कार. सविताताई तुम्हाला काका नमस्कार घालताय. सविताताई, सविता ढवळे यांचंही चॅनल आहे वन मॅन शो. या काकांचंही चॅनल आहे, नक्की जाऊन बघा. हो, 4 वाजता चालतंय चालतंय काका, 4 वाजता नक्की येईल. चालेल, नक्की येईन 4 वाजता.
कर.
मी बंद करते. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.